आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापुरात विजेच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस. सोलापूरसह परिसरात मंगळवारी सायंकाळी पाचच्या सुमारास विजेच्या कडकडाटासह अवकाळी पावसाने हजेरी लावली. पावसापूर्वी व पावसातही सुसाट वारा सुटल्याने यावेळी अनेक घरांवरील पत्रे उडाली, तर दुकानासमोरील डिजिटल फलके व रस्त्याच्या बाजूला असलेल्या झाडांच्या फांद्याही उन्मळून पडले. प्रचंड विजांच्या कडकडाटात पाऊस सुरू झाल्याने रस्त्यावरील वाहतूक विस्कळीत झाली. अचानक वादळी वारा व पाऊस आल्याने रस्त्यावरील विक्रेत्यांची मोठी तारांबळ उडाली. शहरातील प्रमुख रस्त्यांवर दुकान मांडून बसलेल्या अनेक व्यावसायिकांचे साहित्य पावसाच्या पाण्याने भिजले, तर अनेक विक्रेत्यांना दुकाने बंद करावी लागली. यावेळी अनेक ठिकाणी वीज पुरवठा करणाऱ्या तारा वाऱ्याने तुटून पडल्या. त्यामुळे सोलापूर शहरासह परिसरातील गावातील वीज पुरवठा सायंकाळी खंडित करण्यात आली. रात्री उशिरापर्यंत अनेक ठिकाणी वीज पुरवठा बंद असल्याने नागरिकांतून नाराजी व्यक्त होत होती.